तुम्ही इथं आलात कशाला? तुमची इथली लायकीच नाही. तुम्ही ना समोर टपरी, तिकडे जाऊन चहा प्या.
नाही नाही दादा, आम्हाला ना, थांब थांब थांब, ऐका.
हा, पैसे का तुमच्याकडे?
अहो, मी काय म्हणते, घरी चला बाबा, कशाला पैसे खर्च करायचे उगाच.
अरे पैसे खर्च करायचे? अरे आपल्याला नाही तर का जाळायचं का? तुला कापी प्यायची होती ना, ती तुला आज कापीच पाचतो.
अहो, कॉफी म्हणतात त्याला.
कापी बघ, सोयाबीन निघली आज, सोयाबीनचे पैसे आले, टेन्शन घेऊ नको तू. तुला कापी नाही, तुला ते काय बरोबर का बरोबर ते खायचं ते खाय, तू टेन्शन घेऊ नको. चल तू आतमध्ये, हो दे आज खर्च. ये मालकीन, या बसा. तुम्हाला आज ते काय पैसे आणि ते कडू लागत ते ते पाच देतो आज.
कॉफी म्हणता हो त्याला. बसा.
हो.
होय हो मालक, पण एवढं महाग जागर कशाला आणलं तुम्ही?
हा. आता यायला मागन फेक त्यायला आपल्याला नाही तर मग कोणाला ते का जाळायचं का ते?
अहो, बाहेरच पिलो असतो आपण चहा.
नाही नाही, इथंच पिऊ आपण. आपण तुला लय दिवसाची इच्छा होती ना, तुला ते प्यायचं होतं काय कापी ती कडू कडू, तर तुला तेच पाचतो आज, म्हणजे पाचतोच.
कॉफी म्हणता हो त्याला. बरं बरं.
टेन्शन नाही आपल्याला. काय कधी आलो तर आपण इकडं तर ते प्यायला पाहिजे ना. तुला काय आवडतं ते? इतक्या दिवस झाले, किती म्हणली तू.
म्हणलं किती भारी हो पण हॉटेल.
हा बघ ना, लाईट बीट कशी लावली त्याला, हे झगमग झगमग सगळं.
हा ना, मस्त लावले. हा.
हे म्हशीच्या गोठ्यात आपल्या असंच आहे ना.
हा, सेम असंच आहे अहो.
ओ अरे तुम्ही घरी बसला त्या किती जोरात बोलताय? हा, काय झाला?
काय झालं दादा?
तुम्ही कॅफेत आहात, घरी नाही. ओके, तुम्ही जरा हळून बोला, बाजूच्या कस्टमर डिस्टर्ब होत आहे.
बर
तुम्हाला येऊन सांगितलं की ते कोणतरी आले गावाकडचे गावढळ लोक आणि मोठमोठ्यानं बोलताय, हसताय.
बर बर.
तुम्हाला कळत नाही का बाई कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे?
नाही दादा, दादा सॉरी, चुकलं आमचं,
हा,
चुकला अहो.
आमचं माफ करा.
हा.
एक काम करा, पण तुम्ही इथं आलात कशाला? तुमची इथली लायकीच नाही. तुम्ही ना समोर टपरी, तिकडे जाऊन चहा प्या.
नाही नाही दादा, आम्हाला ना, थांब थांब थांब, ऐका ऐका, लाकी नका काढू.
हा, पैसे का तुमच्याकडं?
आमच्या मालकिनीला ना ते प्यायचं, ते हे
काय पैसे?
कॉफी.
कॉफी प्यायची त्यांना, तर त्याच्यामुळे आम्ही इथं आलो. पैशाचं काय,
कॉफी म्हणता येत नाही तुम्हाला, कॉफी प्यायची तुम्हाला, आहे ना?
हो, पैशाचं काही नाही, पैसे आहेत आमच्याकडे
अरे तुमच्याकडे, तुम्ही इथं कॉफी माहिती केवढं आहे? 250 रुपयाला स्टार्ट आहे. तेवढं आहे का तुमच्याकडं?
अहो, देऊ ना मग पैसे.
दादा. पैसे देऊ ना आम्ही, पैशाचं काय नाही पण.
अरे तुमच्या हुल्यावरून वाटत नाही, तुम्ही तुमच्या अंगाचा शेणाचा वास येतोय राव. ती बाई बघा कशी बघतीये, बोलतीये, तुम्ही बघा कसे बोलताय काय.
अहो, काय बोलतोय हा माणूस आपल्याला?
हा,
हो दादा, हे चुकीचं बोलायला लागले हो तुम्ही.
काय काय चुकीचं बोलतोय मी?
हे बघा माझं,
तुमच्यामुळं माझ्या बाकीच्या कस्टमरला त्रास होतोय. तुम्ही इथून चालते हो पहिले.
अहो आम्ही पण तुमचे ते गिरायकच आहेत ना बरं.
हा, अरे इथं दर्जावाले गिऱ्हाईक येतात, गावंढळ लोक येत नाही, गावाकडचे ढोरमागचे, कळलं का?
अहो, पण मग
हे बघा, ढोरमाक्षीत पण आम्ही येत ना प्रामाणिक आहेत बघा, आम्ही फुकट नाही.
अरे तुम्ही प्रामाणिक असेल तर प्रामाणिक असण्याची गरज नाही मला. तुमची इथली लायकी नाही, तुम्ही बाहेर जाऊन काही तिकडे करा, इथं आमच्या कॉफी कॅफेमध्ये बसू नका, बस.
लयच बोलतोय हा माणूस, लाईक काढायला लागला पारा.
ए बाई, तू काय बोलते लायकी बिकी मला? माझं कॅफे स्वतःचा आणि तू माझी लायकी काढते का? तुझी काय ऐकत आहे का?
ए ए, तू ओरडू नको जरा, तू ओरडू नको बरं का, नीट बोल जरा.
ए तू पण जास्त बोल नका.
बाय माणूस आहे, कसं बोलाय तुला अक्कल आहे का नाही?
हा.
तू एवढा मोठा दिसायला लागला तर टरबूज तोंडाचं.
अरे तुम्हाला पण आकली पाहिजे, तुम्हाला पण आकली पाहिजे ना, कुठे यायचं कुठे नाही यायचं. इथे येऊन बसणार वर थोबड करून मला बोलताय पुन्हा.
अरे आम्ही आलो तर आम्ही पैसे देऊन पितो, आम्ही फुकट पिणार नाही तर.
पैसे का तुमच्याकडे? पैसे देऊन पेतो. तुमची लायकी काय माहिती का? 5 रुपयाचा कट आणि 10 रुपयाची चहा कॉफी बस, याच्यावर नाही.
हे बस झालं आता, महिनावरची लय लायकी काढली बरं, केव्हाची सहन करून घेते.
अरे
याला दाखवू का रे पैसे?
ग्राहकाशी बोलायची काय अक्कल आहे का नाही तुम्हाला?
ओ, कोणाची अक्कल काढती बाई तू?
याला दाखवू का पैसे?
हा, जा तिकडे बस स्टँडवर भीक माग.
मरण ते पाहून.
याला दाखवू पैसे?
पैसे पैसे आहे का जायपुरते का मी देऊ काही?
ते तर काय म्हणून मग टरबूज तोंडाच्या पैसा काय तू काय तिला काढू का अजून?
हां,
हा काढू अजून, काढू काय पैसे अजून?
बस झाले मरण ते, बस झालं हो, जाऊ दे, बस बस झालं, बस झालं.
बरे काढू काय?
सर, सॉरी सर, बसा ना, बसा ना, बसा बसा.
हात काढ, हात अंग हात लावू नको, मग कपडे खराब होते.
सॉरी सॉरी सॉरी, बसा बसा.
आणि लायकी काढतो आमची.
तू लायकी काढ तू काय आमची?
सॉरी मॅम,
बरे हा
ॲक्च्युली सॉरी, मला माहिती नव्हतं.
हे बघ, हे बघ, हे कपडे आहेत ना, हे कपड्यावर माणसाला कधी ते काय म्हणतात ना, एखाद्याचा स्वभाव आणि एखाद्याचं मन किंवा एखाद्याचा आतमध्ये कसा आहे हे नाही ओळखायचा, कळलं का?
बसा ना तुम्ही, बसा. काय हवंय?
हे शेतकरी आहे, आम्हाला ना दिखावा करायला आवडत नाही, कळलं का?
हो हो,
तो ही हे काय नाही, हे इथं बसता बसता चारदा विकत घेईल, कळलं का?
सॉरी, तुम्ही बसा ना. नाही नाही, बसा तुम्ही. मी कोल्ड कॉफी आणू काय मग सांगा. बसा तुम्ही, बसा.
बस, जाऊ द्या, जाऊ द्या.
आता कसा आला अवकातीवर?
Sorry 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 sorry, I am really sorry बरं का.
इकडून बोल, इकडून त्या माणसाला बी ऐकायला जाऊ दे जरा. ह्याला शेतकरी माणसं आम्ही काय असे अंडे पाडून तुला लगेच झाडू दिसलो का? हो रे
नाही, sorry sir, sorry sorry ma'am. काय हवं मला सांगा, काय आणू आपल्यासाठी?
सांग त्याला. यायला आम्ही चांगलं प्रेमानं बघतो, आमचं एक तर बोलतो ना शेपटावर, आमच्या तिथे सापाच्या शेपटावर पाहिजे ना मग ते
कॉफी आणा.
सॉरी सॉरी, मी आपल्यासाठी छान कॉफी घेऊन येतो. ओके, सॉरी बरं का, येतो. Sorry ma'am.
हो हो. बघितलं का?
हलक्यातच घेऊ लागलं ते आपल्याला.
आपलं चुकलं का हो आपण असं आलो म्हणून?
मुळात गोष्ट काय चालली माहिती का, ह्या जगामध्ये, ह्या जगाला ना दिखावा लय आवडतो. हे आपण अशी राहतो, ह्यांना ते आवडत नाही, ह्यांना दिखावा लागतोय. बस मी खिशात एक रुपया नसला पण ते जरा टापटीप राहिलं ना, लोकांना वाटतं अरे लय पैशावाला आहे.
हा,
पण आपल्यासारखे असे दिसले लोक, मस्त करोड रुपये पैसा आहे, पण यायला वाटतं नाही लयच गरीब आहे गड्या, कारण शेतकरी नाही. पण यायला हेच कळत नाही, शेतकऱ्यामुळे जगत ते भाडे. आज आपण नसलो ना ते मरून जाते. हे का कागद खाते का काय?
त्यांना तेवढी अक्कल पाहिजे ना. शेतकरी जगाचा पोशिंदा हे तरी कळायला पाहिजे.
अरे आण रे आण, म्हशी सोडायच्या राहिल्यात, मला गावाकडे जायचं अजून.
हो, बस सर, आलोच.